नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहतात तीन ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. तर मंडळी बघा, तीन ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुनची फॅमिली आहे ना या रविराज यांच्या घरी आलेली आहे मंडळी. आता मंडळी बघा, ही प्रिया म्हणते, मी ह्या पाहुण्यांना आमंत्रण केलंय नाही ना, तर मग मी काय यांचा मान ठेवू आणि मला याची गरज पण नाहीये. आणि कोर्टामध्ये एकदा खोटी साक्ष का दिली? तुम्ही लोक तर आयुष्यभराची शिक्षा देत आहेत मला. तू आईपेक्षा ना वैरीण वाटतेस मला, अशी आता मंडळी ती प्रतिमा आत्याला म्हणते. आणि मग लगेच आता ती जात असताना लगेच आता सायली आहे ना या प्रियाचा असा हात पकडते आणि मग आता तिला येऊन तिला असा धक्का देते. आणि मग आता सायली म्हणते, प्रिया माफी माग त्यांची, आईचा अपमान करण्याचा गुन्हा केलायस तू प्रिया. आता मंडळी बघा, आता ही प्रिया काय म्हणते, आता ही प्रिया म्हणते, तू कोण आहेस मला सांगणारी की आईशी कसं वागायचं ते? एकतर तुझ्या आईबाबाचा पत्ता नाही आणि तू माझ्या आईवरून मला शहाणपणा शिकवतेस. आता मंडळी बघा, आता प्रतिमा त्याला लय राग येतो आणि मग आता ते या प्रियाच्या जवळ जातात आणि मग आता हे प्रियाला असे एक जोरात कानाखाली मारतात. आणि मग आता प्रतिमा आत्या म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली सायलीच्या आईबाबांबद्दल बोलायची? आणि इकडेच मंडळी आता हा ट्रेलर संपवण्यात आलेला आहे. पण मंडळी, प्रतिमा आत्याने जी या प्रियाला चापट मारले ना ते बघून मला तर ते चांगलं वाटलं मंडळी, पण तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर मंडळी नक्की लाईक करा आणि मंडळी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.